दोडामार्ग सासोली येथील दिल्ली येथील कंपनीच्या जमीन मोजणी प्रकरणी पालकमंत्र्यांचं आक्रमक रूप आज पाहायला मिळालं. संपूर्ण जिल्हा प्रशासन या कंपनीला मदत करत असल्याचं सांगत सामान्यांना हेलपाटे मारायला लावणारं प्रशासन इथं मात्र अशांना पूर्ण सहकार्य करत आहे असं सांगत पालकमंत्र्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना अक्षरशः धारेवर धरलं. पाहूयात.
माझं सांगतो मी तुम्हाला, मला माहित आहे म्हणून मी प्रेसला समोर ठेवलं. प्रेसला समोर ठेवायला मी काही वेडा नाहीये. काय झालं त्याच्यानंतरच्या काळामध्ये, खानोलकर म्हणून आपला तहसीलदार होता, त्याने एका दिवसात ती सनद खोटी दिली. तो 2 दिवसानंतर रिटायर होणार होता, बरोबर ना? 2 दिवसानंतर रिटायर्ड होणार होता. आपण काय म्हटलं की हे सगळीजण म्हणतायत ना, हे सगळे चेक करा. केलं, हे चाललंय. एक माणसाच्या पाठीमागे पूर्णच्या पूर्ण प्रशासन चाललंय. मी असाच एकदा आहे ना, या अशाच एका बैठकीला मी बसलो होतो. इथून मला उठून माझ्यासाठी सुद्धा जावं लागलं. तर कारण काय, तर ह्या सगळ्या गोष्टीला कोणीतरी आपण पाठीशी घालतो. काल त्या लोकांनी त्याच्यासाठी स्टे घेतला. सर देखो क्या दादागिरी, देखो क्या ही लोक कायदेशीर चालतायत, ही दादागिरी नाही, दादागिरी ही. इन्होंने स्टे लेने के बाद में हमारे पोलीस प्रोटेक्शन के अंदर आमच्या पूर्णच्या पूर्ण अधिकाऱ्यांच्या देखरेखीमध्ये त्यांनी मात्र त्याचा आहे ना सर्वे केला. मी तुमच्याशी काल बोललो होतो, तुम्ही बोलल्यानंतर तो तिथे गेला कसा अधिकारी, मोजणी थांबली नाही. माझं लक्षात घ्या, तुमचा TLR सगळे तिथेच थांबले. एक तर तुम्ही इथे डिपार्टमेंटमध्ये राहू नका, नाही तर जर तुम्ही कलेक्टर म्हणून हे करू शकत नाही तर. अरे ही काय पद्धत आहे? अहो यांची साधी मागणी आहे, ही तुम्ही नाही साध्य करू शकत. पहिल्यांदा काय करा माहितीये का, ते पूर्णच्या पूर्ण त्या खानोलकरनी जे दिलंय ना कॅन्सल करा पहिल्यांदा. तुम्ही म्हणाला होतात कलेक्टर, तुम्ही काय म्हणाला होतात तेव्हा, जेव्हा ही लोक उपोषणाला बसली यांना मी उपोषण सोडायला सांगितलं, हे चुकीच्या पद्धतीने झालंय म्हणाला होतात की नाही? हा मग काय त्याला काय निमंत्रण द्यायचंय तर तुम्ही निमंत्रण द्यायचंय. झाले किती दिवस त्याला, कधी बसले होते रे लोक पूर्ण उपोषणाला?
26 जानेवारी. त्याच्या अगोदरचं प्रकरण आहे.
26 जानेवारी. म्हणजे काय फक्त बसलेल्या माणसाला उठवण्यासाठी आम्ही लोक फक्त येतो का तिथे?
सर एक विचारू, हे एक प्रकरण झालं. त्या दिवशी मी एक आर्टिकल लिहिलं, ते अगदी सामान्य जनतेला अगदी तलाठी कार्यालयापासून ग्रामसेवक म्हणा, सर्कल म्हणा, एवढ्या फेऱ्या मारायला लावताय.
आता यांनी लिहिलेलं आर्टिकल मी आज हे विचारणारच होतो,
वर्ष 2-2 वर्ष कामं होत नाही सर. आणि मला सांगा की हे आता तुम्ही आमच्या वतीने विचारताय, आश्चर्य वाटतंय. तुम्ही लोक जिल्ह्याचे प्रमुख आहात सगळे, नक्की कोण करतोय हे तरी समजू दे. प्रशासकीय यंत्रणा जर विचारत नसेल तर लोकांनी, सामान्य लोकांनी काय करावं?
काय चाललंय पुढे, मला काय ते आता ह्याने आर्टिकल कशावरती लिहिलं तुम्हाला माहिती आहे का?
कशावरती लिहिलं? दाखल्यांवरती नाही लिहिलं.
नाही,
ज्याने जागा विकत घेतल्यानंतर त्याचे सातबारा जर फिरवायचा असेल ना, सातबारा फिरवायचे पैसे मागितले जातात. 10 उदाहरण आहेत त्याच्याकडे,
सर्रासपणे त्याच्याशिवाय सर पैसे घेऊन सुद्धा कामं होत नाही.
10 उदाहरण आहेत म्हणतात ती लोक. पत्रकार असं म्हणायला लागले ना, तर हे किती वाईट आहे.
ही लोक सर तुमच्याकडे आली अशी
तुमच्याकडे जी कोण माणसं असतील ना, ती माणसांची सगळ्या सगळे ना त्यांनी साहेब मला पत्र द्या, ह्या माणसाकडून असं असं केलंय, आम्ही त्याच्यावरती काय कारवाई करावी, यांनी करायला लावली, आता मी महसूल खात्याला सांगतो काय करायचं.
ओरस भरून जाईल. किती माणसं आणायची?
पद्धत आहे. आदरणीय मुख्यमंत्री सामान्य माणसासाठी काम करतात, देवेंद्रजी सामान्य माणसासाठी काम करतात, आणि तुम्ही लोक काय करताय माहिती का? सगळं नाश करता.
इथे सर गरीब माणसं ढसा ढसा रडतायत तिथे जागेवर सासोलीमध्ये.
यांच्या जमिनीमध्ये या लोकांना जायला त्रास आहे. आता कोर्टाने स्टे दिलाय त्याला, हे कोणाला करायला लागलं?
आणि बाउन्सर पण ठेवले.
आम्हाला, आम्ही करायचंय हे मेने करण्याची. मी जर काल म्हणजे इथे पूजेला आलो नसतो घरी तर याला कोण ऐकलं असते यांची भावना? झालं असतं सगळ्या सगळं जे करायला पाहिजे ते सगळीजणांनी मिलीजुली सरकार असल्यासारखंच आहे. कधीपर्यंत करणार तो सनद कॅन्सल? 3 सुनावण्यामध्ये करायचं, ऐकत नाही. 3 सुनावण्यामध्ये 15 दिवसात घ्यायची असते, किती दिवसात करणार? 1 महिन्यात करणार. आता कोणासमोर बोललायत माहिती आहे? माझ्यासमोर नाही, पत्रकारांच्या समोर. ते बघतील आणि तुम्ही बघा. मी कशाला सांगितलं माहिती आहे का? मला कारणच पाहिजे होतं. मी यांना उगाच नाही बोलवलं. काय होतंय माहिती आहे का? सामान्य माणसं हो, साधी मागणी आहे ना, काय वेगळी मागणी करता तो?
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.